आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार तयारीला लागलेत पुण्याचा कारभारी होण्यासाठी आपणच कसे योग्य हे दाखवण्याची एकही एक संधी इच्छुक उमेदवार सोडताना दिसत नाहीये कारण पुण्यात जागा एक आणि उमेदवार मात्र अनेक असं चित्र सध्या तरी दिसत आहे पुणे लोकसभेच्या जागेवर इतर कोणत्याही पक्षापेक्षा भाजपमध्ये मात्र अंतर्गत रस्ती खेचत जास्त आहे असंच पाहायला मिळत त्यामुळे विविध माध्यमातून आपल्याला प्रसिद्धी जोतात कसं राहता येईल याचा प्रयत्न सध्या इच्छुक करताना दिसून येत आहेत आणि यातूनच भाजप उमेदवारांमध्ये सध्या इव्हेंट वॉर सुरू झालं असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे सार्वजनिक कार्यक्रमांच्या माध्यमातून भाजपचे उमेदवार आपली वोट बँक जमवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत इतकी वर्ष हात आखडता घेणारे इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या तोंडावर मात्र वारे माप खर्च करताना दिसून येत आहेत पुणे लोकसभेवर भाजपनं आणि काँग्रेसनं दावा केलाय भाजपमधून प्रामुख्यानं तीन नावं सर्वाधिक चर्चेत आहेत यामध्ये माजी महापौर मुरलीधर मोहोळ माजी आमदार जगदीश मुळीक आणि मागील काही दिवसात चर्चेत आलेले सुनील देवधर आता सातत्यानं चर्चेत राहण्यासाठी हे इच्छुक उमेदवार सार्वजनिक कार्यक्रमाची एकही संधी सोडत नाहीये मागच्या महिन्यातच मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठं रक्तदान शिबिर आयोजित केलं या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी हजेरी लावली होती त्यानंतर अगदी काहीच दिवसात जगदीश मुळीक यांनीही बागेश्वर बाबांचा मोठा दरबार भरवला या दरबाराला सुद्धा फडणवीस यांनी उपस्थिती लावली अनेक कारणांनी हा इव्हेंट शहरात चर्चेचा विषय ठरला अर्थात कार्यक्रम आयोजित करण्यातही आता चढाओढ लागल्याचं चित्र दिसत आहे बागेश्वर बाबांच्या दरबाराला मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी मुरलीधर मोहळ यांनी आता रामाचा आधार घेतलाय सध्या देशभरात राममय वातावरण झालं असल्यानं ही संधी मोहळांनी अगदी बरोबर हेरली मध्येच काही दिवसांपूर्वी पुण्यात पुस्तक महोत्सव घेऊन भाजपच्या राजेश पांडे यांनीही त्यात उडी घेतल्याचं बोललं जात होत या इव्हेंट वॉर मध्ये आता सुनील देवधर यांनीही उडी घेतल्याचं बोललं जात आहे सुनील देवधर यांनीही एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय त्यामुळे या कार्यक्रमांच्या माध्यमातून सतत चर्चेत राहून आपली उमेदवारी बळकट करण्याचं काम भाजपचे हे इच्छुक उमेदवार करत असल्याचं बोललं जात आहे यातूनच मागील काही महिन्यांपासून पुणेकरांना मात्र विनामूल्य अशा विविध कार्यक्रमात सहभागी होता येत आहे अर्थात पुणेकर चोखंदाळ आहेत भाजपच्या ने नेत्यांना आताच कसा जनतेचा कळवळा येऊ लागलाय हे न समजण्या इतपत पुणेकर काही दुदखुळे नाही असो शेवटी मीच कसा योग्य उमेदवार आहे हे सांगायचा कोणी कितीही प्रयत्न करू मात्र पुणेकर योग्य त्याच माणसाला पुण्याचा कारभारी म्हणून निवडतील हे वेगळं सांगायला नको ब्युरो रिपोर्ट लोकमत डॉट कॉम